चक्क स्मशानभूमीत केला तिसऱ्यांदा वाढदिवस साजरा. मृतदेह जळतो तेथेच केक कापून सर्वांनी केलं गोडतोंड. वाढदिवस म्हटलं की कुठे रस्त्यावर, हॉटेलात किंवा घरी मंगल कार्यालयात आदी ठिकाणी साजरा होतो. पण गंगाझरी तालुका नांदगावचे माजी सरपंच भगीरथ जेजूरकर यांचा वाढदिवस चक्क स्मशानभूमीत साजरा झाला. एवढेच काय, पण जेथे मृतदेह जळतो तेथेच केक कापून सर्वांनी गोडतोंड केलं. सविस्तर वृत्त असे की स्मशानभूमीच्या जागेवर प्रेत ठेवून सरण रचलं जातं, त्याच जागेवर वाढदिवसाचा केक कापून वाढदिवस साजरा झाला. जेजूरकर हे गत पंचवीस वर्षापासून महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे सक्रिय कार्यकर्ते म्हणून काम करतात. त्यांनी अनिसच्या विविध पदावर प्रभावीपणे काम करत आहेत. त्यांच्या वाढदिवसानिमित्तानं समाजात असलेल्या विविध रूढी, परंपरा, रीतिरिवाजांचे फाटा देत हा वाढदिवस गंगाझरी ग्रामपंचायतीच्या स्मशानभूमीत साजरा करण्यात आला. एरवी स्मशानात लोक अंत्यविधीला जातात, पण एकोणावीस दोन दोन हजार चोवीस रोजी स्मशानात केक कापून जेजूरकर यांचा सत्कार करून उपस्थितांचे गुलाब पुष्प देऊन स्वागत करून टाळ्यांच्या गजरात वाढदिवस साजरा करण्यात आला. या आगळ्या वेगळ्या उपक्रमासाठी पोलीस पाटील स्वप्नील शिंदे, आम आदमीचे जिल्हा उपाध्यक्ष विशाल वडगुडे, पत्रकार मारुती जगधने, किरण काळे, कार्याध्यक्ष प्रभाकर निकुम, दिगंबर भागवत, ग्रामपंचायत सदस्य सर्पमित्र मंगेश आहेर, उमेश महाजन, नयन जाधव, आदित्य जाधव, मयूर जेजूरकर, धीरज कमोदकर, भरत इघे आदींसह नागरिक उपस्थित होते. या दरम्यान स्मशानात अंधाराचा काळोख असल्यानं मोबाईलच्या बॅटरीनं व दुचाकीच्या उजेडात रात्री नऊ वाजता हा वाढदिवस साजरा करण्यात आला. यावेळी मारुती जगधने, सर्पमित्र प्रभाकर निकुम, विशाल वडगुडे, पोलीस पाटील शिंदे यांनी मनोगत व्यक्त केलं. या आगळ्या वेगळ्या वाढदिवसाची नांदगाव शहरात चर्चा उमटली असून अत्यंत शिस्तबद्ध पद्धतीचा हा कार्यक्रम संपन्न झाला. शेवटी स्मशानात उपस्थितांना फराळ देण्यात आलं. सर्वांनी गोडतोंड करून घरी परतले. यापूर्वी जेजूरकर यांचे दोन वाढदिवस स्मशानात साजरे झाले. हा तिसऱ्यांदा वाढदिवस स्मशानात साजरा झाला. यावेळी अनिसचे मारुती जगधने यांचे मार्गदर्शन लाभले. स्मशानभूमीतील स्वच्छता करून नंतर येथे वाढदिवस साजरा झाला. वृत्तसंकलन विभाग, Maharashtra twenty four news channel, Nandgaon.